नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जुलै 2024च्या नुकत्याच झालेल्या पोलीस शिपाई पेपरमधील चालू घडामोडीची प्रश्नोत्तरे पाहत आहोत. यावरचा आपला हा दुसरा व्हिडिओ आहे. याच्या आधीचा जर व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, तर बघा आजच्या व्हिडिओतले प्रश्नसुद्धा अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्ही हा जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, सध्या भारतात किती राज्य व संघराज्य आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 28 व 8. म्हणजे सध्या भारतामध्ये एकूण 28 राज्य व 8 संघराज्य म्हणजेच केंद्रशासित प्रदेश आहेत, लक्षात ठेवायचे. पुढे, पेमा खांडू हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. तर पेमा खांडू जे आहेत ते अरुणाचल प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. पुढचा प्रश्न, भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर या ठिकाणी आपल्याला भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त विचारलेलं आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, श्री राजीव कुमार. तर श्री राजीव कुमार जे आहेत ते सध्याचे आपल्या भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. तर हे कितवे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत? तर हे 25वे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत, लक्षात ठेवायचं आहे. आपल्याला भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा विचारला जातो, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त जे होते ते सुकुमार सेन होते, हे सुद्धा नाव लक्षात ठेवायचं आहे. पुढे, भारतीय लोकसभेचे स्पीकर म्हणजेच अध्यक्ष कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, ओम बिर्ला. तर ओम बिर्ला जे आहेत ते सध्याचे आपले भारतीय लोकसभेचे स्पीकर म्हणजेच अध्यक्ष आहेत. तर बघा सध्याच्या ज्या आपल्या भारतीय लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या होत्या 2024च्या, त्या कितव्या लोकसभेच्या स्थापनेकरिता झाल्या होत्या हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे, तर लक्षात ठेवायचा आहे. सध्याच्या भारतीय लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या होत्या 2024च्या, या 18व्या लोकसभेच्या स्थापनेकरिता झाल्या होत्या आणि या 18व्याच भारतीय लोकसभेचे स्पीकर म्हणजेच अध्यक्ष कोण आहेत तर ते ओम बिर्ला आहेत. राहुल नार्वेकर जे आहेत ते विधानसभेचे अध्यक्ष आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, लोकसभा निवडणूक 2024 मध्ये महाराष्ट्रामध्ये कोणत्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, काँग्रेस. तर बघा 2024च्या ज्या लोकसभा निवडणुका झाल्या होत्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेस या पक्षाला सर्वाधिक जागा मिळालेल्या आहेत. प्रश्न, जगात सर्वात नवीन देश कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, दक्षिण सुदान. तर दक्षिण सुदान जो आहे तो जगातला सगळ्यात शेवटी तयार झालेला नवीन देश किंवा तरुण देश आहे. तर या दक्षिण सुदान या देशाची निर्मिती जी आहे ती जुलै 2011 मध्ये झालेली आहे. पुढे, अटल सेतू खालील कोणत्या दोन जागांना जोडतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, दक्षिण मुंबई व नवी मुंबई. तर बघा अटल सेतू जो आहे तो अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने ओळखला जातो. तर हा अटल सेतू दक्षिण मुंबई व नवी मुंबई या दोन जागांना जोडतो, लक्षात ठेवायचं आहे. ठिकाणं जर विचारली तर ठिकाणं कोणती आहेत? तर दक्षिण मुंबईमधलं शिवडी नावाचं जे ठिकाण आहे ते शिवडी व न्हावाशेवा. शिवडी व न्हावाशेवा या दोन ठिकाणांना हा अटल सेतू जोडतो, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्येच आपण याच्याविषयी माहिती पाहिलेली आहे. पुढे, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 भारत. तर बघा, भारत हा जो आपला देश आहे तो चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश आहे. पुढचा प्रश्न, चांद्रयान 2 मोहिमेतील लँडरचे नाव काय होते? लँडरचं नाव विचारलेलं आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 विक्रम. तर चांद्रयान 2 मोहिमेतलं लँडरचं जे नाव आहे ते विक्रम आहे. प्रज्ञान जे आहे ते कशाचं नाव आहे? तर चांद्रयान 2 मोहिमेमधल्या रोवरचं नाव आहे, हे सुद्धा माहिती असलं पाहिजे. पुढचा प्रश्न, भारतीय अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे कोणती मोहीम राबविण्यात येत आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 गगनयान. तर बघा, गगनयान ही जी मोहीम आहे ती भारतीय अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे राबविण्यात येत आहे. पुढे, महाराष्ट्र भूषण 2024 हा राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणाला देण्यात आला? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 डॉक्टर प्रदीप महाजन. या ठिकाणी 2024चा विचारलेला आहे, तर लक्षात घ्यायचं आहे डॉक्टर प्रदीप महाजन यांना महाराष्ट्र भूषण 2024 हा जो राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जो आहे देण्यात आलेला आहे. तर बघा, लक्षात ठेवायचे, 2024चा महाराष्ट्र भूषण जर विचारला तर तो प्रदीप महाजन यांना, 2023चा जर म्हटलं तर तो अशोक सराफ यांना देण्यात आलेला आहे. 2022चा महाराष्ट्र भूषण आप्पासाहेब धर्माधिकारी आणि 2021चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जो आहे तो आशा भोसले यांना देण्यात आलेला आहे. ही माहिती आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे विद्यमान मुख्य सचिव कोण आहेत? तर बघा, हा प्रश्न रिपीट विचारला गेला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 सुजाता सौनिक. तर सुजाता सौनिक या आपल्या महाराष्ट्र राज्याच्या सध्याच्या विद्यमान मुख्य सचिव आहेत. त्याचबरोबर त्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव सुद्धा आहेत, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पहा, भारताच्या राष्ट्रपती महोदया या कोणत्या राज्याच्या आहेत? तर बघा, आपल्या भारताच्या राष्ट्रपती कोण आहे सध्याच्या? तर त्या आहेत द्रौपदी मुर्मू. तर या द्रौपदी मुर्मू ज्या आहेत त्या कोणत्या राज्याच्या आहेत असे इथे विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 ओडिसा. तर आपल्या भारताच्या राष्ट्रपती जे आहेत द्रौपदी मुर्मू या ओडिसा या राज्याच्या आहेत. तर बघा, लक्षात घ्यायचं आहे, इथे जे आपण द्रौपदी मुर्मू यांच्याविषयी जी माहिती घेतलेली आहे ते आपल्याला एकदा बघून घ्यायची आहे. तर द्रौपदी मुर्मू ज्या आहेत त्या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? तर त्या 15व्या राष्ट्रपती आहेत. त्याचबरोबर त्या भारताच्या पहिल्या आदिवासी राष्ट्रपती आहेत.
तसेच त्या भारताच्या कितव्या महिला राष्ट्रपती आहेत? तर त्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत, लक्षात ठेवायचे. पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहे? तर त्या प्रतिभाताई पाटील आहेत. त्याचबरोबर पुढे बघा, त्या स्वातंत्र्योत्तर काळात जन्मलेल्या भारताच्या आज पावेतोच्या सर्वात तरुण राष्ट्रपती आहेत. तसेच द्रौपदी मुर्मू ज्या आहेत या झारखंड या राज्याच्या माजी राज्यपाल असून कोणत्या राज्याच्या माजी राज्यपाल होत्या? तर त्या झारखंड या राज्याच्या माजी राज्यपाल असून मूळ कोणत्या राज्याच्या आहेत? तर त्या मूळ ओडिशा या राज्याच्या आहेत, लक्षात ठेवायचे. आपलं मूळ प्रश्नाचं उत्तर जे आहे ते कोणत्या राज्याचे आहे? तर ओडिशा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक असॉल्ट रायफलचे उत्पादन भारतामध्ये केले जात आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, AK 203. तर बघा, AK 203 या रशियन बनावटीच्या आधुनिक असॉल्ट रायफलचं उत्पादन भारतामध्ये केले जात आहे. पुढचा प्रश्न, T20 ICC विश्वचषक 2024 कोठे आयोजित झाले? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, वेस्ट इंडिज व USA. तर बघा, याच्या आधीच्या व्हिडिओमध्येच आपण याच्याविषयी माहिती पाहिलेली होती. T20 ICC विश्वचषक 2024 जे आहे ते वेस्ट इंडिज व USA या ठिकाणी आयोजित झाले होते. तर बघा, ही जी माहिती आपण घेतलेली एकदा बघून घ्यायची आहे. तर T20 विश्वचषक 2024चे जे सामने झाले होते ते कोणत्या देशामध्ये झाले होते? म्हणजे यजमान असणारे देश कोणते होते? तर ते होते अमेरिका म्हणजेच USA व वेस्ट इंडिज. आताच आपण यावरचा प्रश्न मागे पाहिलेला आहे. तर याच्यामधला T20 विश्वचषक 2024 मधला अंतिम सामना जो झाला होता कोणत्या दोन देशामध्ये झाला होता? तर तो भारत व साऊथ आफ्रिका या दोन देशामध्ये झाला होता. मग याच्यामध्ये कोणी कोणाचा पराभव केलेला आहे? तर आपल्या भारत देशाने साऊथ आफ्रिकेचा पराभव केलेला आहे. हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो, कोणी कोणाचा पराभव केला, त्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. तर भारताने साऊथ आफ्रिकेचा पराभव केलेला आहे, म्हणजे मग विजेता असणारा देश कोणता आहे? अर्थातच आपला भारत विजेता देश आहे. मग या आपल्या भारताचा कर्णधार कोण होता भारतीय संघाचा? तर तो होता रोहित शर्मा. कर्णधार सुद्धा परीक्षेमध्ये विचारले जातात, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. तर भारतीय संघाचा कर्णधार होता रोहित शर्मा आणि उपविजेता जो संघ होता T20 विश्वचषक 2024 मधला तो होता साऊथ आफ्रिका. मग या साऊथ आफ्रिकेच्या संघाचा कर्णधार कोण होता? तर तो होता एडन मार्कराम, लक्षात ठेवायचं आहे. तर या T20 विश्वचषक 2024 मध्ये एकूण किती संघ सहभागी झाले होते हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे. तर एकूण 20 संघ याच्यामध्ये सहभागी झाले होते. त्याचबरोबर T20 विश्वचषक 2024 मधला प्लेअर ऑफ the tournament म्हणजेच मॅन ऑफ the tournament हा जो मालिकावीराचा पुरस्कार जो आहे तो कोणाला देण्यात आला होता? तर जसप्रीत बुमराह याला देण्यात आला होता. हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवायचा आहे. तसेच प्लेअर ऑफ the मॅचचा पुरस्कार जो आहे तो विराट कोहली याला देण्यात आलेला आहे. तर ही माहिती आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, सन 2023 मध्ये फिफा महिला फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशात झाल्या? तर या ठिकाणी 2023च्या फिफा महिला फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशात झाल्या विचारलेला आहे. तर सर्व पर्याय व्यवस्थित पाहायचे आहेत. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 1 व 4. 1 व 4 म्हणजेच न्यूझीलंड व ऑस्ट्रेलिया या दोन देशामध्ये या 2023च्या फिफा महिला फुटबॉल स्पर्धा झाल्या होत्या.
पुढचा प्रश्न, ऑलिम्पिक 2024 कोठे होणार आहे? बघा, हा सुद्धा प्रश्न रिपीट विचारला गेला आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए पॅरिस. तर पॅरिस फ्रान्स या ठिकाणी ऑलिम्पिक 2024 जे आहे ते सुरू झालेले आहे. त्यामुळे हा प्रश्न येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो, त्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. पॅरिस फ्रान्स या ठिकाणी ऑलिम्पिक 2024 सुरू आहे. पुढचा प्रश्न, नागरिकत्व दुरुस्ती अधिनियमानुसार खालीलपैकी कोणत्या देशातील स्थलांतरितांना भारतीयत्व मिळण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 अफगाणिस्तान. तर अफगाणिस्तान हा जो देश आहे या देशातील स्थलांतरितांना नागरिकत्व दुरुस्ती अधिनियमानुसार भारतीयत्व मिळण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे. तर बघा, लक्षात घ्यायचे, अफगाणिस्तानबरोबरच आणखी कोणत्या देशांना भारतीयत्व मिळण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे? तर ते आहेत पाकिस्तान व बांगलादेश. म्हणजेच अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेश हे जे तीन देश आहेत या तीन देशातील स्थलांतरितांना नागरिकत्व दुरुस्ती अधिनियमानुसार भारतीयत्व मिळण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे. तर या तिन्ही देशाची नावे आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायची आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांना किती रक्कम दरमहा मिळणार आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 रुपये 1,500. तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्येच आपण सांगितलेलं होतं की महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेली जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे या योजनेमध्ये लाभार्थ्यांना रुपये 1,500 ही जी रक्कम आहे ती दरमहा मिळणार आहे. मग या योजनेच्या पात्रतेसाठी महिलांची असणारी वयोमर्यादा काय आहे? तर ती आहे 21 ते 65. हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे आणि याच्या आधीच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. त्यामुळे या योजनेच्या पात्रतेसाठी असणारी महिलांची वयोमर्यादा जी आहे 21 ते 65 ही सुद्धा आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, दिनांक 1 जुलै 2024 पासून पुराव्यासंदर्भात कोणता फौजदारी कायदा अस्तित्वात आला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 भारतीय साक्ष अधिनियम. तर बघा, नवीन फौजदारी कायदे जे आहेत ते कधीपासून लागू झाले आहेत? तर ते 1 जुलै 2024 पासून लागू झाले आहेत. तर ही तारीख आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे, कारण यावरचा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. हे जे तीन नवीन फौजदारी कायदे लागू झालेले आहेत त्यापैकीच पुराव्यासंदर्भामध्ये कोणता फौजदारी कायदा अस्तित्वात आला असे ते विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 भारतीय साक्ष अधिनियम हा जो कायदा आहे तो अस्तित्वात आलेला आहे. तर बघा, 1 जुलै 2024 पासून जे तीन नवीन कायदे भारतामध्ये लागू झालेले आहेत त्याच्यामध्ये काही बदल केलेले आहेत. तर ते कशा प्रकारे केलेले आहेत पहा. भारतीय दंड संहिता 1860 IPC म्हणजेच इंडियन पिनल कोड हा जो भारतीय दंड संहिता नावाचा जो कायदा होता याच्यामध्ये बदल करून या कायद्याची जागा जी आहे ती भारतीय न्याय संहिता या कायद्याने घेतलेली आहे. हे नाव आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर दुसरं जे आहे फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 हा जो कायदा होता या कायद्याची जागा कोणत्या कायद्याने घेतलेली आहे? तर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या कायद्याने घेतलेली आहे. तसेच भारतीय पुरावा कायदा 1872 हा जो पुराव्यासंबंधीचा कायदा होता या कायद्याची जागा आता कोणत्या कायद्याने घेतलेली आहे तर ती भारतीय साक्ष्य अधिनियम या कायद्याने घेतलेली आहे. आणि आताच यावरचा प्रश्न मागे विचारला होता जो की आताच आपण पाहिलेला आहे. तर हे तीनही जे कायद्यामध्ये जे बदल केलेले आहेत आणि बदललेली जी नावे आहेत ती आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारतीय न्याय संहितेनुसार खून करणे या गुन्ह्याच्या शिक्षेचे कलम कोणते? तर बघा, भारतीय न्याय संहिता म्हणजेच आधीचा जो IPC म्हणजेच भारतीय दंड संहिता नावाचा जो कायदा होता या कायद्याची जागा जी आहे ते आता भारतीय न्याय संहिता या कायद्याने घेतलेली आहे. तर याच नवीन भारतीय न्याय संहिता जो नावाचा कायदा आहे या नवीन कायद्यानुसार खून करणे हा जो गुन्हा आहे या गुन्ह्याच्या शिक्षेचे कलम कोणते असे इथे विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 कलम 103. तर या भारतीय न्याय संहितेनुसार खून करणे या गुन्ह्याच्या शिक्षेचे कलम जे आहे ते कलम 103 आहे. कारण की आधीचं जे भारतीय दंड संहितेनुसार खून करणे या गुन्ह्याच्या शिक्षेचे कलम कोणतं होतं तर ते होते कलम 302. तर या कलम 302 ऐवजी आता भारतीय न्याय संहितेनुसार खून करणे या गुन्ह्याच्या शिक्षेचे कलम जे आहे ते आता कोणते करण्यात आलेले आहे तर ते कलम 103 करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, सध्या बहुचर्चित असलेली नीट परीक्षा म्हणजेच राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा जी आहे ती कशासाठी घेतली जाते असं इथे विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी. तर नीट परीक्षा जी आहे ती वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी घेतली जाते. पुढे, रोलँड गॅरोस ही जी खेळ स्पर्धा आहे ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 टेनिस. तर रोलँड गॅरोस ही जी खेळ स्पर्धा आहे ती टेनिस या खेळाशी संबंधित आहे. पुढे, थॉमस चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 बॅडमिंटन. तर थॉमस चषक जो आहे तो बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, सर्वात जास्त कालावधीकरता भारत देशाचे पंतप्रधान म्हणून राहणारे नेते कोण आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 जवाहरलाल नेहरू. तर सर्वात जास्त कालावधीकरता भारत देशाचे पंतप्रधान म्हणून राहणारे जे नेते आहेत ते कोण आहेत तर जवाहरलाल नेहरू आहेत. तर बघा, ही जी माहिती आहे ती आपल्याला व्यवस्थित पाहिजे आहे. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते असं जर विचारलं तर ते पंडित जवाहरलाल नेहरू हेच होते. तसेच पदावर असताना मृत्यू पावलेले भारताचे पहिले पंतप्रधान देखील पंडित जवाहरलाल नेहरूच होते. यावरचा प्रश्न मागच्या 2023च्या झालेल्या पोलीस भरती परीक्षेला विचारला होता, त्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. पदावर असताना मृत्यू पावलेले भारताचे पहिले पंतप्रधान देखील पंडित जवाहरलाल नेहरूच होते. तसेच सद्यस्थितीला जर पाहिलं तर सर्वाधिक काळ पदावर राहिलेले भारताचे पंतप्रधान हे कोण आहेत तर हे सुद्धा पंडित नेहरू हेच आहेत. जवळपास 16 वर्षे 286 दिवस इतका त्यांचा कालावधी आहे. ठीक आहे.
पुढचा प्रश्न, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 तिसरा. तर बघा, सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात तिसरा क्रमांक आहे. मग पहिल्या क्रमांकावर कोण आहे? तर पहिल्या क्रमांकावर आहे चीन, दुसऱ्या क्रमांकावर आहे अमेरिका आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे आपला भारत. पुढचा प्रश्न, चतुर्भुज सुरक्षा संवाद म्हणजे क्वाड मंचाचे खालीलपैकी कोणता देश सदस्य नाही असे इथे विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 फ्रान्स. तर फ्रान्स हा सदस्य देश नाही. तर लक्षात घ्यायचे, चतुर्भुज सुरक्षा संवाद म्हणजे क्वाड हा जो मंच आहे याच्यामध्ये एकूण सदस्य देश किती आहेत? तर एकूण टोटल 4 सदस्य देश आहेत. म्हणजे क्वाड हा 4 सदस्य देशांचा समूह आहे. तर हे 4 सदस्य देश कोणते आहेत? तर ते आहेत ऑस्ट्रेलिया, जपान, अमेरिका आणि चौथा कोणता आहे? तर चौथा आहे आपला भारत देश. ठीक आहे, तर अशा प्रकारे या चारही देशांची नावे आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायची आहे. तर या ठिकाणी कोणता देश सदस्य नाही विचारलं होतं, तर ऑप्शन नंबर 4 फ्रान्स हे आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात बांधले जात आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 पालघर. तर वाढवण बंदर जे आहे ते पालघर या जिल्ह्यामध्ये बांधले जात आहे. पुढे, खालीलपैकी हुतात्मा दिन कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 30 जानेवारी. तर 30 जानेवारी हा जो दिवस आहे तो हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न पहा लास्ट, खालीलपैकी कोणी भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेले नाही असे ते विचारलेलं आहे. तर चारही पर्याय व्यवस्थित पाहायचे आहेत. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 राजीव महर्षी. म्हणजे राजीव महर्षी यांनी भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेलं नाही. कारण की बघा, VS Ramadevi जे आहेत त्या भारताच्या मुख्य निवडणूक आयुक्त होणाऱ्या पहिल्या महिला होत्या. लक्षात ठेवायचे, VS Ramadevi या भारताच्या मुख्य निवडणूक आयुक्त होणाऱ्या पहिल्या महिला होत्या. त्याचबरोबर सुशील चंद्रा हे जे आहेत यांनी सध्याचे जे आपल्या भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार यांच्या आधी 24वे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेलं आहे. तसेच VS संपत यांनी सुद्धा भारताचे 18वे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेलं आहे. म्हणजे या तिघांनीही भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेलं आहे, परंतु राजीव महर्षी यांनी पाहिलेलं नाही. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 आपला बरोबर आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओतले प्रश्न इथे संपलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर आपण इथे थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.